सोमवारी सकाळी रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भोवतीच्या शिवसृष्टीतील मावळ्यांच्या पुतळ्याच्या विटंबना प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी पकडलं असलं तरीही एकूणच पुतळ्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं रत्नागिरी नगर परिषदेकडून हेळसांड झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे रत्नागिरीतील शिवप्रेमी संतप्त झाले आणि त्यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांना घेराव घातला. रत्नागिरी नगर परिषदेच्या कारभाराबाबत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकाबाबत पालिका प्रशासन गंभीर नसल्याचा आरोप यावेळेला शिवप्रेमींनी केला. याबाबत बोलताना शिवप्रेमी म्हणाले,
अं, नेमकं नगरपालिकेच्या सीओंना तुम्ही अं, घेराव घातलेला, काय नेमकं सांगा?
तर आम्ही नगरपालिकेच्या सीओना घेरावा घालून आमची पहिली मागणी होती की सकाळी ज्यावेळेस सकाळी सात वाजता आमचे अमित काटे असतील त्यांनी संपर्क केला होता न सीओना आणि त्यांना ह्या बाबतीतली सूचना दिली होती की शिवाजी महाराजांच्या बाजूला असणाऱ्या मावळ्यांची विटंबना झालेली आहे, तर त्या विटंबना झालेल्या पुतळ्यांचं ताबडतोब त्यांच्यावर झाकून टाका. तरीसुद्धा नऊ वाजेपर्यंत नगरपालिका प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नव्हती. ज्या ठिकाणी त्यानंतर आपल्या शिवभक्तांनी त्याच्यावरती झाकण घालून हा हा जो प्रकार आहे हा उघडकीस आणला. पण आता ह्याच्यानंतर प्रश्न असा उपस्थित राहतो की नगरपालिका प्रशासन ह्याच्याबद्दल ह्या ह्यासाठी किती संवेदनशील आहे. सकाळी पाच वाजता आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेच्या सीओना भेटलो त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की सकाळी पाच वाजता मला ही घटना घडली घडलेली मला समजली. पाच वाजता समजलेल्या घटनेला त्यांनी कुठल्या कुठल्याही अधिकाऱ्याने तिथं भेट दिलेली नाहीये आणि तिथं असणारा जो यादव नावाचा पर्यवेक्षक आहे त्या व्यक्तीने सुद्धा फोन न उचलता उद्धटपणे उत्तर देऊन आम्हाला अशा पद्धतीचं सांगितलं की मला साडेआठला समजलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही कारवाई करू. काय कारवाई केली तर या ह्यासाठीच आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की इथं सीसीटीव्ही कॅमेरा नसल्यामुळे त्या ठिकाणी रात्रीची घटना घडलेली घटना आहे त्याचे पुरावे ह्यांच्याकडे मिळत नाहीत. प्रत्येक वेळेस हीच घटना आम्हाला असंच सांगितलं जातं की सीसीटीव्ही कॅमेरे नाही आहेत, सीसीटीव्ही कॅमेरे नाही आहेत. अशा घटना वारंवार घडत आहेत. दोन हजार एकवीस पासून या घटनेसाठी सीसीटीव्ही कॅमेरा तिथं बसवले जावेत म्हणून आपण आपण त्याच्याकडे प्रशासनाकडे मागणी करतोय वेळोवेळी, तरी सुद्धा ती मागणी मागणी मान्य झालेली नाही. एवढं प्रशासन ढिम्म आहे आणि आत्ता त्यासाठीच आम्ही या सगळ्यांना घेराव घातला होता. घेराव घालून आमची मागणी होती की ताबडतोब सीसीटीव्ही तिथं बसवले जावेत, तिथे सुरक्षा रक्षक चोवीस तास तैनात केला जावा आणि जो ह्या संबंधित अधिकारी आहे त्याला निलंबित केला जावा. त्याप्रमाणे आम्हाला सीओनी लेखी पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की चोवीस तासाच्या आतमध्ये सीसीटीव्ही बसवले जातील. जो चोवीस तासासाठी सुरक्षा रक्षक जो आहे तिथं तैनात आजपासून केला जाईल आणि जो संबंधित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं निलंबन ताबडतोब केलं जाईल. आणि आता दोन दिवसानंतर त्याच्यावर समिती नेमलेली आहे, चौकशी समिती त्यांच्यावर नेमलेली आहे. चौकशी समितीचा अहवाल ते अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तासात देणारच आम्हाला. अठ्ठेचाळीस तासानंतर आम्ही पुन्हा इथे सीओना भेटायला येणार आहोत.
आणि अशा पद्धतीची कोणतीही घटना जर का शिवाजी महाराजांच्या बाबतीत घडत असेल तर एक शिवमावळा म्हणून तो आपल्या रत्नागिरीतला कुठलाही नागरिक गप्प बसणार नाही. आणि या उद्या जर का अशी घटना पुन्हा मालवणमध्ये अशी घटना घडली, मालवणमधले राजकोटवरच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर या या ठिकाणी इथं सुरक्षा रक्षक तैनात करणं गरजेचं होतं, तिथं सुरक्षा पुरवणं गरजेचं होतं, तरीसुद्धा प्रशासनाने कोणतेही पावलं उचललेली नाहीत. आणि त्याचीच परिणिती आज अशी आज अशी आलेली आहे की तिथं तो शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची विटंबना केली. त्यांची इच्छा पुढे होती का? शिवछत्रपतींच्या मूर्तीची सुद्धा विटंबना करण्याची त्यांची तयारी होती का? वेळीच जर का तिथे तिथले नागरिक जर का समोर आले नसते, तो व्यक्ती पळून गेला नसता, तर त्याने कदाचित शिवाजी महाराजांच्या मूर्तीची सुद्धा विटंबना केली असती, असं आम्हाला सांगायचं आहे. आणि या डिंभ प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.